नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवद्गीता आणि ग्रहयोग ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मालिका चालवित आहोत. गीता आणि ग्रहयोग याचा संबंध स्पष्ट करणारी मालिका किंवा माहिती तुम्ही याआधी कुठेही ऐकलेली नसेल किंवा वाचलेली देखील नसेल. मात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. ग्रहांचं कारकत्व स्पष्ट करणारं खूप मोठं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे, जे आपण या मालिकेत ज्योतिषप्रेमींसमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यात आज आपण शुक्र ग्रह आणि भगवद्गीतेतील भोग त्याग योग या विषयावर सविस्तर अभ्यास करणार आहोत. त्यामुळे आजचा भाग आणि ही मालिका शेवटपर्यंत बघायला विसरू नका. त्यातून तुम्हाला नवीन शास्त्रीय माहिती नक्कीच ऐकायला मिळेल व तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम घडून येतील. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. सर्वप्रथम शुक्र ग्रहाविषयी सर्व ज्योतिषप्रेमींना माहिती असेल. शुक्र म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य होय. राक्षसांचे गुरु असले तरी ते गुरु आहेत. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रहाला खूप मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शुक्र हा नैसर्गिक शुभग्रह मानला जातो. शुभ असल्यामुळे साहजिकच मनुष्य जीवनातील सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व शुक्राकडे येतं. धन, संपत्ती, ऐश्वर, प्रतिष्ठा, नावलौकिक अशा सर्व गोष्टी ज्या प्रत्येक मनुष्याला हव्या असतात, नव्हे त्याचा प्रत्येकाला हव्यास असतो, त्या सर्व गोष्टी शुक्राच्या कारकत्वात येतात. शुक्र हा सौंदर्याचा, आकर्षणाचा कारक आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आजच्या आधुनिक काळात या गोष्टींना आपण भौतिक सुख म्हणतो, त्या सर्व गोष्टी देखील शुक्राच्या अधिकार क्षेत्रातील येतात. त्यामुळे शुक्राला भौतिक सुखाचा कारक म्हणून ओळखलं जातं. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे शुक्र हा कलेचा देखील कारक आहे. कला मग ती कोणत्याही प्रकारची असो, तिचं प्रतिनिधित्व शुक्र करतो. ज्याच्या पत्रिकेत शुक्र ग्रह बलवान असेल तो व्यक्ती कुठल्या ना कुठल्या कलेचा धनी असतो. नृत्य, गायन, वादन, संगीत, अभिनय, चित्रकला अशा सर्व प्रकारच्या कला शुक्रावरून बघितल्या जातात. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शुक्र हा वैवाहिक जीवनाचा देखील कारक आहे. यावरून मनुष्य जीवनातील शुक्र ग्रहाचं महत्त्व आपल्या लक्षात येऊ शकतं. तर भगवद्गीता आणि ग्रहयोग या मालिकेतील आजचा भाग अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. शुक्र ग्रह आणि गीतेतील भोग त्याग योग यांच्यात खूप जवळचा संबंध आहे. जसं मी आधीही सांगितलं की शुक्र ग्रहाकडे सौंदर्य आहे, कामना आहे, सुखसोयी आहे, मोह आहे, पण त्यासोबतच जेव्हा वैराग्य, त्याग येतो तर तो देखील तितकाच महत्त्वाचा आहे.
शुक्र ग्रह हा आकर्षक आहे, मात्र तितकाच तो व्यक्तीला बुडवणारा देखील आहे. भगवद्गीता आपल्याला त्याग शिकवते, सोबतच आपल्याला जीवनातील सौंदर्य शोधायला देखील शिकवते. शुक्र म्हणजे आनंद, सौंदर्य, भौतिक सुख, संगीत, सजावट व ज्यांच्यामुळे जीवनात आनंद निर्माण होतो अशा सर्व गोष्टी शुक्रावरून बघितल्या जातात. मात्र त्यामध्ये व्यक्ती जर आपल्या मर्यादेपासून लांब गेला तर मोहाचं रूपांतर व्यसनात होतं, अतिरेकात होतं. जीवनात मर्यादा ही खूप महत्त्वाची आहे. अति तिथे माती ही म्हण आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रह जेव्हा पत्रिकेत बलवान असतो तेव्हा माणूस आकर्षक असतो, कलात्मक असतो, प्रेमळ असतो आणि समृद्ध देखील असतो. मात्र शुक्र ग्रह जर पत्रिकेत बिघडलेला असेल तर माणूस आकर्षणाचा गुलाम बनतो, त्याचे मार्ग चुकतात, त्याची प्रतिष्ठा धुळीस देखील मिळू शकते. भगवद्गीतेमध्ये याचं योग्य वर्णन करण्यात आलं आहे. काम, लोभ आणि अतिभोग या गोष्टी आत्म्याचा नाश करतात. त्यामुळे त्याग हवा, मात्र त्याग हा दडपशाही स्वरूपात नको, तर तो समजून उमजून करायला हवा. दडपशाही स्वरूपातील त्यागाला गीता त्याग मानत नाही, कारण भगवद्गीतेच्या दृष्टीने त्याग म्हणजे सोडून देणं नाही, तर वास्तव समजून घेणं होय. आपण जर वास्तवाला समजून घेतलं तर अनेक गोष्टी आपल्यासमोर नव्याने उलगडतात आणि त्यातून आपण योग्य तो निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे वास्तव समजून न घेता केलेला त्याग हा अनेक वेळा अहंकार ठरतो. आता या सर्व विश्लेषणावरून तुम्हाला असं देखील वाटू शकतं की भगवद्गीता आणि शुक्र हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत की काय, तर तसं अजिबात नाही. ते एकमेकांच्या विरुद्ध नव्हे तर एकमेकांना पूरक आहेत. भगवद्गीतेच्या दृष्टीने त्याग म्हणजे नकार नसून निवड आहे. अनासक्त कर्मफलम कार्यकर्म समाचर, अर्थात भोग नक्कीच असायला हवे, मात्र त्यात आसक्ती असायला नको. आनंद तुम्ही घ्या पण त्याचा अधीन होऊ नका, हे गीतेतील तत्त्वज्ञान आहे. भगवद्गीतेच्या दृष्टीने त्याग म्हणजे आनंद नाकारणं नव्हे, तर त्यात अडकण्यापासून स्वतःला सोडवणं होय. तुम्ही जर बाह्य सौंदर्य, भावनिक गुंतवणूक आणि इच्छाच्या चक्रात अडकलात तर साहजिकच तुमच्या आयुष्यात विविध प्रश्न निर्माण होणार आहे. अशा परिस्थितीत तुम्ही वेळीच सावध होऊन गीतेतील त्याग योग समजून घ्या. शुक्र ग्रहाचं योग्य ते संतुलन देखील साधा. ज्योतिष नियमानुसार शुक्राच्या तूळ राशीत सूर्यग्रह नीचीचा होतो, कारण जेव्हा तुम्ही आत्मबोध समजून घेता तेव्हा तुम्हाला योग्यरित्या आयुष्याचा आनंद घेता येत नाही. तसंच मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर शोधणं देखील महत्त्वाचं आहे.
ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने शुक्र ग्रह म्हणजे प्रेम, आकर्षण होय, पण त्याचबरोबर संयम आणि सुसंस्कार देखील हवेत. नुसतंच प्रेम किंवा नुसतंच आकर्षण हे इतर अनेक प्रश्नांचं, समस्यांचं कारण ठरू शकतं. म्हणून मग त्याच्या जोडीला संयम आणि सुसंस्कार असायला हवे. मन शांत ठेवून संयमितरित्या प्रेम करणं हे खऱ्या अर्थाने एक योगीच करू शकतो. भगवद्गीता प्रेमाला आणि आकर्षणाला नाकारत नाही, तर गीता असं सांगते की प्रेम हे शुद्ध असावं आणि स्वतःच्या केंद्रासह जोडलेलं असावं. महाभारतात अंबा आणि पितामह भीष्म यांची एक कथा आहे. ती कथा प्रेम, अपमान आणि संकल्प दाखवणारी आहे. पितामह भीष्मांनी ब्रह्मचर्य व्रत घेतलेलं असतं, जे संयमाचं मूर्तिमंत उदाहरण असतं. मात्र अंबाजीचं प्रेम पितामह भीष्मांमुळे नाकारल्या जातं, तेव्हा ती सुडाने पेटून उठते आणि संतुलन हरवून बसते. पुढे तीच अंबा शिखंडी बनून जन्माला येते आणि सूड घेते. महाभारतातील ही कथा खूप प्रसिद्ध आहे. त्यातून आपल्याला खूप काही शिकायला देखील मिळतं. शुद्ध प्रेमाला स्वीकृती हवी असते, सन्मान हवा असतो. त्याचा अनादर झाला तर त्याचं रूपांतर राग आणि सुडात होतं. संयमाशिवाय प्रेम टिकून राहू शकत नाही. रामायणात एक छानशी कथा आहे जी सगळ्यांना माहीत असेल. शबरी ही प्रभू श्रीरामांची वर्षानुवर्ष प्रतीक्षा करीत असते. बोरं वेचून ती गोड आंबट आधी स्वतः चाखते आणि त्यानंतर प्रभू श्रीरामांना खायला देते. प्रभू श्रीराम देखील तिचं प्रेम मान्य करतात, कारण त्यात स्वार्थ नसतो. शुक्र हा उच्च भाव दाखवतो, निष्कलंक प्रेम दाखवतो, तसंच आध्यात्मिक आकर्षण देखील दाखवतो. बृहदारण्यक उपनिषदामध्ये याज्ञवल्क आणि मैत्री यांच्यात चर्चा होते. याज्ञवल्क सांगतात की पती प्रिय असतो, कारण आपल्याला आत्मा प्रिय असतो. तसंच सर्व नात्यांच्या मुळाशी आत्मप्रेम असतं. थोडक्यात नात्यामध्ये स्वतंत्रता हवी, समत्व हवं आणि अध्यात्म देखील हवं. ज्योतिष आणि भगवद्गीता या विषयाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा समजा पत्रिकेतील शुक्र ग्रह दूषित असेल तर तो व्यक्ती भावनेच्या अतिरेकात निर्णय घेतो, आकर्षणात अडकतो आणि संबंध देखील बिघडतात. अशी स्थिती असेल तर आपण भगवद्गीतेला समजून घेतलं, गीतेमधील समत्व योग आणि आत्मप्रेम या तत्वाचा जर आपण अभ्यास केला तर त्याचे उत्तम परिणाम प्राप्त होतात. प्रेम फुलावं पण सडू नये.
आकर्षण जपावं, पण त्या आकर्षणात बुडून जाऊ नये. स्वतःला समजून उमजून दुसऱ्यावर प्रेम करावं, त्यांचं स्वातंत्र्य देखील जपावं. हेच शुक्र ग्रह आणि भगवद्गीता या दोघांनी आपल्याला दिलेलं मार्गदर्शन आहे. यावर तुमचं मत काय? माहिती कितपत पटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पाठवायला विसरू नका. शुक्र ग्रह आणि भगवद्गीतेतील भोग त्याग योग हा विषय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात या मालिकेतील पुढील महत्त्वपूर्ण विषयासह आपण नक्कीच भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपल्या धर्मातील, संस्कृतीतील हे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवायला आम्हाला मदत करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.